आज नगरमध्ये पत्रकारांशी बोलत असताना बीड जिल्ह्यातल्या घटनेच्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्र सुन्न आहे. अत्यंत अमानवी दुर्दैवी घटना आहे. कदापि तिचं समर्थन करता येणार नाही. गेल्या एक महिन्यापासून मी बारकाईने पाहत होतो. झालेल्या घटनेचा निषेध हा मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे, तो होतोय. आरोपीतनं जे निष्पन्न होतील त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. परंतु दुर्दैवानं 2 दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातले आमदार सुरेश धस यांनी कुठल्याही अर्थाने या बीडच्या घटनेशी संबंध नसताना अचानकप्रमाणे एका विशिष्ट बिंदूचे, म्हणजेच अर्थात रोस्टरचे, अर्थात एका जातीचे, एका वर्गातले लोकच बीड जिल्ह्यामध्ये काम करतात, त्यांना NTत नोकरी मिळते, ती OBCतही काम नोकरी करतात, ओपनमध्येही करतात. मला मोठा आश्चर्याचा धक्का बसला, पण त्यांच्या बोलण्याला आदरणीय दमानियाताईंनीही दुजोरा दिला आणि या गोष्टीला माझा आक्षेप आहे की ह्या घटनेचा आणि ह्या स्टेटमेंटचा काहीही विसंगती आहे, ती सगळी विसंगती, काही संबंध नाही या घटनेशी. आणि मग असं असताना एखाद्या वर्गाच्या, एखाद्याच्या जातीच्या पर्टिक्युलर नोकरीबद्दल, रोस्टरबद्दल बोलण्याचं कारणच काय होतं? म्हणजे याचा अर्थ तुम्ही काहीतरी विशिष्ट हेतू ठेवून कुठंतरी रिझर्व्ह माइंडनी तुम्ही या कॅटेगरीबद्दल, या समाजाबद्दल गरज नसताना स्टेटमेंट केलं. आम्ही कोणाच्याही मध्ये नाहीत, आमचा कोणालाही विरोध नाही, आम्ही कोणाचंही समर्थन करू इच्छित नाहीत. पण जो समाज पिढ्यानपिढ्या ऊसतोडणी कामगार म्हणून ओळखला जातो, त्या ऊसतोडणी कामगारांची मुलं आज आमचे संत श्रेष्ठ भगवान बाबा आणि वामन भाऊंच्या शिकवणीमुळे मोठ्या प्रमाणात शिक्षण घेत होते, घेत आलेत. अत्यंत बुद्धिमान समाज आहे, कष्टाळू समाज आहे आणि केवळ या सगळ्या गोष्टीमुळं आज माझ्या समाजातली मुलं प्रशासनात अत्यंत उत्तम दर्जाने अधिकारी म्हणून काम करतायत, केंद्र सरकारमध्ये काम करतायत. आम्हाला घटनेनं केंद्रामध्ये OBCचं आरक्षण आहे, महाराष्ट्रामध्ये NT डच आहे आणि अर्थात आमची मुलं बुद्धिमान असल्यामुळं ओपन कॅटेगरीतनं सुद्धा उत्तीर्ण होतात, प्रथम क्लासनी, पहिल्या क्लासनी उत्तीर्ण होत आहेत.
आणि मग आमचा या काही संबंध नसताना तुम्ही पर्टिक्युलर वंजारी समाजाबद्दल असं स्टेटमेंट करणं, त्याच्या प्रशासकीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकाराबद्दल असं बोलणं हे आम्हाला डॉमिनेट करणार आहे आणि आमच्याबद्दल महाराष्ट्रात इतर समाजांच्या मनात गैरसमज निर्माण करणारं स्टेटमेंट आहे. आणि मग ह्या स्टेटमेंटला माझी हरकत आहे. सुरेश धस यांनी हे जाणीवपूर्वक केवळ विखारी विषारी पद्धतीने हा मुद्दा मांडलेला आहे. याच्यातनं आमच्या तरुण मुलांच्या मनावरती मोठा परिणाम होणारा गोष्ट आहे, कारण आज आमची मुलं अत्यंत स्पर्धात्मक परीक्षेमध्ये अग्रेसर आहेत आणि याच्याबद्दल कदाचित आमच्याबद्दल गैरसमज निर्माण झाला तर माझ्या समाजातल्या नव्या पिढीचं हे नुकसान होईल आणि म्हणून मी याच्यावरती आक्षेप घेतला.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.